MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या कोविड घोटाळा प्रकरणात मुंबई हायकोर्टाच्या आदेशामुळे अडचणीत वाढ. हे प्रकरण गांभीर्यानं घ्या, हायकोर्टाचा सातारा जिल्हा पोलीस प्रमुखांना आदेश. सुनावणी दरम्यान न्यायालयाकडून पोलिसांना खडे सवाल. पाहुयात सविस्तर बातमी. मायणी मेडिकल कॉलेजमधील कोविड घोटाळा प्रकरणात आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयात सोमवारी 22 जुलै रोजी खंडपीठासमोर सुनावणी झाली. या याचिकेला उच्च न्यायालयाने चांगलेच गांभीर्याने घेतले असून याबाबत सातारा जिल्हा पोलीस प्रमुखांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेण्याचा आदेश देखील न्यायालयानं दिला आहे. पुरावे आहेत तर गुन्हा दाखल करण्यासाठी कुणाची वाट बघताय, असा खडा सवाल करत निष्पक्ष तपासाचे आदेश खंडपीठासमोर झालेल्या सुनावणीवेळी न्यायालयानं पोलिसांना दिले आहेत. दबावाखाली येऊन चुकीच्या लोकांची पाठराखण केली तर हे खपवून घेतलं जाणार नाही, असा दमही न्यायालयानं पोलिसांना दिल्याची माहिती मिळते. कोविड काळात आमदार गोरे यांनी महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या नावाखाली मृत व्यक्तींना जिवंत दाखवून कोट्यवधी रुपये लाटल्याचा आरोप दीपक देशमुख यांनी दाखल केलेल्या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आला. यामुळे भाजप आमदार जयकुमार गोरे हे चांगलेच अडचणीत सापडले आहेत. पावसाळी अधिवेशनात या प्रकरणावर शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी हा मुद्दा उपस्थित करून या प्रकरणाला चांगलीच हवा दिली होती. त्याच अधिवेशनात आमदार गोरे यांनीही आमदार जयंत पाटील यांनी हे आरोप सिद्ध झाले नाहीत तर सभागृहाची माफी मागण्याची मागणी केली होती. एकूणच आमदार गोरेंवरील आरोपांवरून विरोधकांनी त्यांना चांगलंच कोंडीत पकडलेलं सर्वांनी पाहिलं होतं. त्यातच भर म्हणून हायकोर्टाने सुनावणी दरम्यान सातारा जिल्हा पोलीस प्रमुखांना दिलेल्या आदेशावरून आमदार गोरे हे चांगलेच अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे मानखटाव विधानसभा मतदारसंघातील आमदार गोरेंच्या 3 टर्मच्या निर्विवाद राजकीय अस्तित्वाला सुरुंग लावण्याचं विरोधकांचे मनसुबे कितपत यशस्वी होणार की गोरे यांचा राजकीय अनुभव पणाला लागून विरोधक पुन्हा एकदा सपाटून मार खाणार, हे पाहणं आता.